हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. So गावावरून येताना मी हा तवा आणला होता, ते तुम्ही एका मिनी ब्लॉगमध्ये बघितला असेल. तर तो तवा आता मला वापरायला काढायचा आहे, पण त्याला काय प्रोसेस असते तीच आज मी तुमच्यामध्ये थोडक्यात शेअर करणार आहे. नॉर्मल घासणीने अजिबात घासून बसू नका, त्याला चांगला कात्याची घासणी असते ना, ती जुनीवाली असेल ना तर ती वापरा. नवीन घासणीने सुद्धा ती घासायला येत नाही. तर पहिल्यांदा त्याला मी चांगलं घासून घेतलं. बघू शकता खूप जास्त प्रमाणात खर निघालेली जेव्हा पहिल्यांदा मी घासलं तेव्हा. आणि परत एकदा त्याला धुवून घेतला स्वच्छ. परत दुसऱ्यांदा त्याच कात्याने थोडासा विम जेल टाकून परत एकदा घासून घेतलं, तेव्हा बऱ्यापैकी थोडीशी कमी झालेली खर. आणि परत मी तर तिसऱ्यांदा म्हणजे तीन वेळा मी छान असा तवा घासून घेतला आणि धुवून घेतला. आणि ह्याच्यामध्ये बरेच जण काय काय करतात, आधी सगळी पो कोरडी कोरडी खरसुद्धा काढतात आणि त्याच्यानंतर मग तवा तापवून अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायला लागतो. तर ही पण पद्धत खूप वेगवेगळी आहे प्रत्येकाची. मग आमच्या तिकडे तांदूळ टाकून आणि मग त्याच्यात वाटून घेतात, पण मी ते कधी बघितलं नव्हतं, त्यामुळे मी ते काही करायला घेतलं नाही. मी एका व्हिडिओमध्ये हे बघितलेलं की असा कांदा भाजायचा असतो, खूप थोडंसं तेल टाकायचं जास्तीचं, पूर्ण तव्याला तेल लावायचं आणि अशा प्रकारे कांदा सगळीकडे पसरत पसरत छान असा एकदम फुल गॅसवर फुल फ्लेमवर करपवून छान असा खरपूस भाजून घ्यायचा असतो. तर तीच मी तुमच्यावर शेअर केलेलं आहे. आणि मला पण बघायचं होतं की नक्की हे वर्क होतं आहे का, कारण की मी कधीच कुणाचं बघितलं नाही असं तवा तयार करताना जेवणासाठी. सो त्यामुळेच मी ही प्रोसेस तुमच्यावर शेअर केलेली आहे. कांदा खरपूस भाजून झाल्यानंतर तवा छान असा गार होऊन द्यायचा. नंतर त्यातला कांदा काढून स्वच्छ तवा घासून घ्यायचा आणि परत तेल लावून तसाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी ही प्रोसेस आपल्याला परत करायची आहे. तुम्ही त्याच तव्यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल टाकून सगळीकडे पसरवून त्यात कांदा टाकून तो कांदा आधी आपण जसा भाजला त्या पद्धतीने व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे सगळीकडे. बघू शकता एकदम फ्लेम फास्ट आहे, त्याच्यामुळे कांदा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही तीन तीन वेळा ही प्रोसेस करू शकता, पण मी ही प्रोसेस फक्त दोनदा केलेली आहे आणि मला त्याच्यामध्ये छान असा रिझल्ट मिळाला आहे. तीनदा करायची सुद्धा गरज लागली नाही. बघू शकता इथे सगळा मी कांदा व्यवस्थित भाजून घेतला आहे आणि दोन वेळा कांदा भाजून घेतला, त्यामुळे छान असा तवा तयार झालेला आहे. अजिबात कुठेही मला खर वगैरे लागली नाही. आणि मी ते तवा व्यवस्थित घासून घेतला आणि संध्याकाळी जेव्हा त्याच्यामध्ये भाकरी केली कुठेही त्याला काळसर नव्हतं. याचा अर्थ की भा आपला जो तवा आहे ना तो जेवणासाठी तयार झालेला आहे. कालवणसुद्धा बनवलं, त्यामध्ये पण अजिबात कुठेही आम्हाला खर लागलेली नाही. चवीला अगदी उत्तम होतं याच्यामधलं कालवण. त्यामुळे का कास्ट आयरन या असं इंग्लिशमध्ये सुद्धा याला बोललं जातं. याचा उपयोग खूप चांगला आहे आपल्या शरीरासाठी. तर ह्याला वापरणंसुद्धा थोडंसं ट्रिकी वाटतं, पण तेल लावून ठेवलं की तो खराब होत नाही आणि त्याला खूप जपायला लागतं. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.